या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. भारतीय जनता युवा मोर्चा अमरावती जिल्ह्याच्या वतीने वरुड येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय युवा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार उमेश यावलकर आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमात अहिल्यादेवीच्या कार्यातून प्रेरणा घेऊन तरुणांनी समाजसेवा व राष्ट्रनिर्मितीकडे वळावे असा संदेश देण्यात आला.
आज संत्रानगरीमध्ये भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख यांचं आगमन झालं आहे. सर, आज तुमचं आगमन झालं, आज तुमचा सत्कार झाला, काय सांगू शकाल सर?
जिल्हाध्यक्ष म्हणून मी वरुड नगरीत प्रथमतःच येतो आहे. आज आमचा भारतीय जनता पार्टी राजमाता अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने युवा मोर्चाचा युवा संमेलनाचा कार्यक्रम होता. युवामुळं देशाला दिशा दिल्या जाते. युवा ही देशाची ऊर्जा आहे आणि देशाला चं भविष्य म्हणजे युवा. आणि या युवासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान ज्यांचं मिशन आहे की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत हा विकसित राष्ट्र व्हावं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मिशन आहे की देशातलं पहिलं विकसित राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे यावं. कालच माझ्या पदग्रहण समारंभात आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री माननीय देवेंद्र बावनकुळे साहेब यांनी सांगितलं की महाराष्ट्रातलं पहिला विकसित जिल्हा म्हणून आपल्याला अमरावतीला पुढं आणायचं आहे. म्हणजे आपल्याकडे आणि माझ्याकडे खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसाचा विकास करायचा आहे. भारतीय जनता पार्टीत शिकवल्या जातं आहे अंत्योदय, म्हणजे शेवटच्या माणसाचा जेव्हा विकास होतो तोच खरा विकास, देशाचा खरा विकास ग्रामविकासातून राष्ट्रविकास होत असतो. म्हणजे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा विकास जेव्हा होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने राष्ट्राचा विकास होईल. मोदीजींचं जे स्वप्न आहे आणि माननीय देवेंद्रजीचं जे स्वप्न आहे आणि अमरावती जिल्ह्याचे दमदार पालकमंत्री बावनकुळे साहेब यांचे जे मिशन आहे ते सर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी आमच्या युवा मोर्चाने म्हणजे युवा नेतृत्वाने स्वीकारलेली आहे. त्यांचा प्रत्येकाचा त्यात मोठा वाटा राहणार आहे आणि त्या युवा नेतृत्वाबद्दल आणि युवा मोर्चाबद्दल मला अभिमान वाटतो, एवढंच मला सांगावं वाटतं.
सर, अवघ्या दोन तीन महिन्यानंतर महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहे, लोकांना काय मार्गदर्शन कराल?
युवा, मी आत्ताच सांगितलं की युवा हा देशाचा कणा आहे आणि युवा हे चैतन्यवान असतात. निवडणुकीच्या याच्यात ऊर्जा निर्माण करायचं काम हे युवकच करत असतं आणि ती ऊर्जा आमचे युवा म्हणजे युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचा नक्कीच निर्माण करणार आहे. आणि पहिल्यांदाच म्हणतो की भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा जिल्हा परिषदेवर फडकणार आहे, याचा मला पक्का विश्वास आहे.
आपल्यासोबत होते रविराजजी देशमुख. यांनी बोलून दाखवला युवकांनी कामाला लागावं आणि खरोखर युवकांचे प्रेरणास्थान असलेले रविराजजी देशमुख आज आज संतनगरी वरुडमध्ये शहरामध्ये आगमन झालं आहे. त्यांचं जंगी स्वागतसुद्धा झालं आहे. पाहत रहा कॅमेरामॅन निकू बावनीचा प्रवीण सगळे Chudamani News Portal.